नमस्कार, Official Ajay Nikte आपणा सर्वांचे स्वागत आहे. नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका होऊन गेल्या आहेत आणि विधानसभेची निवडणूक आता होऊ घातली आहे. काल काँग्रेसचे ज्येष्ठ नेते हुसेन दलवाई यांनी एका मुलाखतीत असं सांगितलं आहे की महाविकास आघाडीने आणि शिवसेनेने देखील महाविकास आघाडीतल्या एका घटकाने मुस्लिम उमेदवार या विधानसभेच्या निवडणुकीसाठी महाराष्ट्रातनं देण्यात यावे. अतिशय इंटरेस्टिंग अशी ही मागणी आहे आणि इंटरेस्टिंग याच्यासाठी आहे की त्यांनी शिवसेनेचं नाव घेऊन महाविकास आघाडीला हे आवाहन केलं आहे. लोकसभेमध्ये मुस्लिम मतदारांचे मतदान शिवसेनेला जेव्हा एकगठ्ठा झाले तेव्हाच हे कळून चुकलं होतं की येणाऱ्या निवडणुकांमध्ये शिवसेना उबाठा गटाला कुठल्या परिस्थितीला किंवा कुठल्या मागणीला सामोरं जावं लागणार आहे. त्याची एक छोटीशी झलक वक्फ बोर्डाच्या प्रकरणात जे बिल आलं लोकसभेमध्ये, त्याच्यानंतर जे मातोश्रीच्या बाहेर आंदोलनं झाली त्याच्यातनं थोडीशी बघायला मिळालीच होती. पण काल हुसेन दलवाईंनी थेट मागणी केलेली आहे की महाविकास आघाडीने आणि त्यात शिवसेना उबाठा गटाने मुस्लिम उमेदवार उभे करावेत, आम्हाला आमचा हक्क द्यावा, अशी त्यांनी मागणी केलेली आहे. खरं बघायला गेलं तर शिवसेना उबाठा गटाच्या दृष्टीने ही एक मोठी नामी आणि राजकीय संधी आहे हे दाखवून देण्याची की आमच्या दृष्टीने आम्हाला जे मतदान करतात ते मतदार किती महत्त्वाचे असतात, मग ते कोणीही असोत, कुठल्याही धर्माचे असोत, कुठल्याही जातीचे असोत, कोणीही असोत. त्यामुळे आम्हाला ज्यांनी अत्यंत आपुलकीने आमच्यावरती पूर्ण विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ज्यांना उबाठा गट जानवं आणि शेंडे शेंडी याचं हिंदुत्व म्हणतो, त्या हिंदुत्वाच्या विरोधात ज्या मुस्लिम बांधवांनी आम्हाला मतदान केलंय त्यांना आम्ही मुख्य राजकीय प्रवाहात आता सामावून घेणार आहोत. काँग्रेसने जे साठ पासष्ट सत्तर वर्ष मुस्लिम मतदारांना फक्त वापरून घेतलं एक गठ्ठा मतदानासाठी, तसं न करता आम्ही त्यांना मुख्य प्रवाहात राजकारणाच्या आणणार आहोत हे दाखवून देण्याची एक मोठा आदर्श राजकारणात निर्माण करण्याची शिवसेना उबाठा गटाला आता ही नामी संधी चालून आली आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि गैरसमज करू नका, हे मी उपहासाने म्हणत नाहीये, हे मी खरंच म्हणतोय. खरंच चांगली संधी आलेली आहे. शिवसेना उबाठा गटाने आता अनेक विधानसभा मतदारसंघ असे आहेत ज्याच्यातनं मुस्लिम मतदार देण्यासारखे परिस्थिती आज तिथल्या मुस्लिम बहुल मतदारांमुळे निर्माण झालेली आहे. अर्थात त्यातले शिवसेनेच्या उबाठा गटाला किती वाट्याला येतात आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे किती जातात आणि काँग्रेसकडे किती जातात याच्यातनं ते उमेदवार ठरवले जातील. पण ही संधी आयती जी चालून आलेली आहे, वेगळी शिवसेना, वेगळा सर्वसमावेशक पक्ष, वेगळी संघटना दाखवण्याची, ती आता शिवसेना उबाठा गटाने सोडू नये असं मला स्वतःला वाटतं. काल हुसेन दलवाई त्यांच्या मुलाखतीत काय म्हणाले ते जरा आपण मुद्दाम बघूया. त्यांनी काही आकडेवारी समोर ठेवली, ती आकडेवारी काय आहे ना ती आपण मुद्दाम एकदा तुम्हाला मी सांगतो काय आहे ती. हुसेन दलवाईंच्या मते महाराष्ट्रात संपूर्ण राज्यात जवळपास साडे अठरा ते एकोणीस टक्के मुस्लिमांची मतदारांची संख्या, म्हणजे मुस्लिमांची संख्या नाही, मुस्लिम लोकसंख्या नाही, मतदारांची संख्या साडे अठरा टक्के आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की त्यानुसार आम्हाला किमान बत्तीस जागा मिळाल्या पाहिजेत दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी. पण स्वाभाविकच हुसेन दलवाई अत्यंत समजूतदार असल्यामुळे त्यांनी मोठ्या मनाने सांगितलं की आम्हाला तेवढ्या जागा नका देऊ, किमान चोवीस जागा तरी द्या, असं त्यांनी मोठं मन करून सांगितलेलं आहे महाविकास आघाडीला की आमचा हक्क खरं तर बत्तीस जागा मागायचा आहे, पण तुम्ही आम्हाला किमान चोवीस जागा तरी द्या. आता त्यांनी एवढं मोठं मन केल्यानंतर महाविकास आघाडीचे सर्व धुरीण नेते आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, आदरणीय शरदचंद्रजी पवार, आदरणीय नाना पटोले, पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात हे देखील तेवढंच मन मोठं करतील आणि चोवीस जागा त्यांना देतील असं मला असं वाटतंय. त्यांनी द्यायला पाहिजे, ते एक चांगला राजकीय पायंडा पाडला पाहिजे त्यांनी देण्याचा. हुसेन दलवाई पुढे असं म्हणतायत की मुस्लिम बांधवांनी, भगिनींनी किंवा मुस्लिम मतदारांनी केवळ महाविकास आघाडीलाच नाही तर शिवसेनेच्या उमेदवारांना भरभरून मतदान या लोकसभा निवडणुकांमध्ये केलेलं आहे. त्यामुळे शिवसेना उबाठा गटांनी देखील आमची ही मागणी मोठ्या मनाने मान्य करावी असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. त्यांनी काही जागा सांगितल्या, एक ठराविक जागा आहेत त्यातल्या काही, त्या त्यातली आकडेवारी मुद्दाम ऐका तुम्ही.
मालेगाव मध्यमध्ये अठ्ठ्याहत्तर पॉईंट चाळीस टक्के मुस्लिम मतदार आहेत. मानखुर्द शिवाजीनगरमध्ये त्रेपन्न टक्के मुस्लिम मतदार आहेत. भिवंडी पूर्वमध्ये एक्कावन्न टक्के, तर भिवंडी पश्चिममध्ये एकोणपन्नास पॉईंट पन्नास टक्के आणि मुंबादेवीमध्ये पन्नास पॉईंट नव्वद टक्के मुस्लिम मतदार आहेत असं हुसेन दलवाई यांनी त्यांच्या अहवालात म्हटलं आहे. त्यात पुढे ते असं म्हणतात की याशिवाय, म्हणजे या मतदारसंघांच्या शिवाय असे एकूण बावन्न मतदारसंघ असे आहेत की जे मुस्लिम बहुल मतदारसंघ आहेत आणि त्यांचं एक गठ्ठा मतदान त्या विधानसभा मतदारसंघातून कोण विजयी होईल हे ठरवू शकतं. ही ताकद आज त्या मुस्लिम बहुल मतदारसंघात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी असं पुढे हेही सांगितलंय, म्हणजे ते हे मुद्दामून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना आठवण करून देऊ इच्छित आहेत की लोकसभेमध्ये महाविकास आघाडीने शिवसेना उबाठा गटाने नाहीच, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाने नाहीच, पण ज्या पक्षाने गेली साठ सत्तर वर्ष स्वतःला मुस्लिमांचा मसिहा म्हणून घेतलेला आहे त्या काँग्रेसने देखील लोकसभेमध्ये एकही जागा मुस्लिम उमेदवार उभा केला नाही अशी खंतही त्यांनी बोलून दाखवलेली आहे. त्यामुळे येणारी विधानसभा महाराष्ट्रातली ही महाविकास आघाडीच्या दृष्टीने, राजकीय पक्षांच्या दृष्टीने एक चांगला राजकीय पायंडा पाडण्याच्या दृष्टीने शरदचंद्र पवार गट आणि काँग्रेसला तर आहेच, पण प्रामुख्याने शिवसेना उबाठा गटाला आहे. काही ठिकाणी तरी मुस्लिम मतदार त्यांनी द्यावेत, मुस्लिम उमेदवार त्यांनी द्यावेत. तुमच्या माहितीसाठी मी मुद्दाम सांगतो, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे जेव्हा होते तेव्हा त्यांच्या जवळपास प्रत्येक भाषणामध्ये शिवाजी पार्कच्या ते अत्यंत आपुलकीने, ममत्वाने आणि कौतुकाने स्टेजकडे अशी एक नजर टाकत आणि विचारत की अरे माझा साबीर आलाय की नाही, कुठे माझा साबीर, कुठे बसलाय? तर हा साबीर म्हणजे शिवसेनेची एक धडाडती तोफ शिवभक्त साबीरभाई शेख, जे या राज्याचे कामगार मंत्री होते, ज्यांनी त्यांचं जीवन अक्षरशः गड किल्ल्यांसाठी, शिवसेनेच्या प्रचारासाठी, प्रसारासाठी वेचलं.
शिवसेना प्रमुखांचं त्यांच्यावरती इतकं प्रेम होतं की ते प्रत्येक भाषणामध्ये उल्लेख करताना म्हणायचे की या देशाचा मुस्लिम कसा असावा तर तो माझ्या साबीरसारखा असावा. मला अभिमान आहे की तो साबीर माझ्या संघटनेत आहे, माझ्या संघटनेचं काम करतोय, तो कट्टर हिंदुत्ववादी आहे, असं शिवसेना प्रमुख साबीरभाईंचा अगत्याने उल्लेख करत असत. त्याच साबीरभाई शेख यांचे पुतणे अल्ताफभाई शेख हे आज शिवसेनेचे उबाठा गटाचे उपनेते आहेत. कल्याणमध्ये मला वाटतं त्यांची ही तिसरी चौथी पिढी असावी, कदाचित मी चुकत असेल आणखी किंवा त्याच्यापेक्षा जास्त असेल ही पिढी. तर आज शिवसेना उबाठा गटाला एक चांगली संधी, सुवर्ण संधी चालून आलेली आहे. कल्याणच्या काही पॉकेट्समध्ये मुस्लिम मतदार तर आहेतच आहेत, पण शिवसेना उबाठा गटाला प्रामुख्याने शिवसेना प्रमुखांना आणि आता साहजिकच उद्धवजींना मानणारे काही मतदार तिथे आहेत, ते मोठ्या प्रमाणावर आहेत. उबाठा गटाने एक चांगली सुरुवात करावी, कल्याणमधनं आता अल्ताफ शेख यांना उमेदवारी द्यावी. तिकडनं जे इच्छुक आहेत शिवसेना उबाठा गटाकडनं त्यांना सांगावं की मुस्लिम मतदारांनी आपल्याला भरभरून मतदान केलेलं असल्या कारणाने तुम्ही शिवसेना उबाठाच्या एका सीट अत्यंत सहजपणे निवडून यावी यासाठी तुम्ही एका मुस्लिम उमेदवाराला मतदान करा, एक आदर्श या राज्यात घालून द्या. ही संधी शिवसेना उबाठा गटाने म्हणजेच उद्धवजींनी सोडू नये असं मला वाटतं. त्याचप्रमाणे भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, मानखुर्द या ठिकाणी देखील ज्या जागा शिवसेनेकडे येतील, मला असं वाटतं की भिवंडी पूर्व ही जागा आता समाजवादी पक्षाकडे असली तरी तिथनं शिवसेनेने जागा लढवली होती, ती आता जर का समाजवादी पक्ष महाविकास आघाडीबरोबर राहिला तर कदाचित ती जागा सिटिंग एम एल ए म्हणून त्यांना सोडावी लागेल. पण अशा अनेक जागा शिवसेना, मी खास करून मुद्दामून शिवसेना उबाठा गटाचं नाव यासाठी घेतोय की काँग्रेसनी मुस्लिम उमेदवार उभा केला किंवा दिला तर काही मोठं नवल नाही, देईल की नाही देईल हे नंतरची गोष्ट आहे. कारण आजपर्यंतचा इतिहास तरी असाच आहे की एखाद दुसरी सीट कुठली तरी फुटकळ जिथे पर्यायच नाही अशी उभी करायची किंवा जी कधीच ए बी किंवा सी कॅटेगरीत नव्हती तिथे मुस्लिम उमेदवार उभा करायचा, हेच आजपर्यंतचं काँग्रेसचं धोरण राहिलेलं आहे.
ते धोरण अर्थात शरद पवारांचंही राहिलेलं आहे, शरद पवारांच्या पक्षाचं. पण शिवसेना उबाठाकडे मात्र आता एक सुवर्णसंधी असल्या कारणाने सर्वसमावेशक शिवसेना उबाठा गट हे सिद्ध करण्याची, हा एक आदर्श निर्माण करण्याची आयतीच चालून आलेली संधी, जे मी मगाशी म्हणालो होतो त्याप्रमाणे, ती उद्धवजींनी सोडू नये. एक चांगला आदर्श, एक चांगला पायंडा पाडावा. हुसेन दलवाई यांच्यासारख्या ज्येष्ठ मुस्लिम आणि काँग्रेसी नेत्याला त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद द्यावा. आपले जे शिवसैनिक आहेत उबाठा गटाचे, त्यांना त्यागाची भावना त्यांच्यात निर्माण करावी. त्याग म्हणजे काय असतो ते त्यांना दाखवावं. साबीरभाईंना एक मानवंदना म्हणून कल्याणमधून तरी किमान अल्ताफ शेख यांना उमेदवारी द्यावी. इतर ठिकाणून कुठं देता येत असेल तर तिकडनंही मुसलमान उमेदवार उभे करावेत. महाविकास आघाडीतले आपले जे मित्रपक्ष आहेत त्यांच्यासमोर देखील एक चांगला आदर्श निर्माण करावा. आणि यापुढे येणाऱ्या निवडणुका, यापुढे राज्यातलं राजकारण हे सर्वसमावेशक राजकारण असेल, तिथे धर्माला जातीला थारा नसेल, असा एक मेसेज या राज्याला शिवसेना उबाठा गटाने म्हणजे आदरणीय उद्धवजींनी द्यावा असं मला वाटतं. आपल्याला या व्हिडिओबद्दल काय वाटतं ते आपण या कमेंट या व्हिडिओच्या खाली कमेंट करून मला सांगावं. माझ्या व्हॉट्सअपवरती कालच्या व्हिडिओवरती देखील तुमचे अनेक कमेंट्स आलेले आहेत, तुमच्या काही सजेशन्स आलेले आहेत, त्या मी अत्यंत नम्रपणे स्वीकारतो. तुम्ही दिलेले कमेंट्स हे खरोखर सांगतो माझे हुरूप वाढवणारे आहेत. मला स्वतःलाही अपेक्षा नव्हती की केवळ सहा सात व्हिडिओ नंतरच तुमचे जे व्हॉट्सअपवरती मला मेसेज येत आहेत, तुम्ही जे मला सांगितलंय की वेगवेगळे विषय तुम्ही हाताळताय, कदाचित ते हाताळण्यासाठी जो काय थोडाफार गेल्या सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा मेनस्ट्रीम मीडियाचा अनुभव आहे, ज्यांच्याबरोबर मी काम केलं त्यांचं सहकार्य किंवा त्यांचं मार्गदर्शन मला होतं, त्यामुळे विषय कसे निवडायचे जे इतर वृत्तपत्रांपेक्षा आणि आता इतर चॅनल्सपेक्षा वेगळे असतील त्याचं मार्गदर्शन मला मिळालं होतं, त्यामुळे मी हे विषय निवडू शकलेलो आहे.
तुमच्या सूचना नेहमीच स्वागतार्ह असतील, त्यामुळे कमेंटच्या माध्यमातून देखील मला सूचना करा आणि व्हॉट्सअपवरनं देखील मला सूचना करा. मी रोज तुम्हाला सांगतोय की मी व्हॉट्सअप नंबर नवीन देणार आहे, मी लवकरच देतो तो व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला देईल. तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. Official Ajay Nikte हे चॅनल लाईक करायला, सबस्क्राईब करायला, शेअर करायला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच विविध विषयांवरचे व्हिडिओ आपणासमोर घेत येत राहील. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.